जय शिवराय मित्रांनो, आणि आपण पाहणार आहोत पुढील हवामान अंदाज. तसंही माहिती ऑलरेडी दिलीच आहे, पण महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांना धुळीचा थोडा त्रास होणार आहे, कारण की येणाऱ्या एकोणीस आणि वीस एकवीस तारखेला दक्षिण भारतामध्ये पाऊस बऱ्याच भागांमध्ये आगमन करणार आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रातील त्या जिल्ह्यांवरती होणार आहे ज्या जिल्ह्यांचा आपण आढावा घेऊयात. राज्यातली थंडी एकोणीस ते वीस तारखेपर्यंत लाट स्वरूपामध्ये राहणार आहे. त्यामध्ये खानदेश अति तीव्र थंडी दहा अंश आसपास, पारा एक अंश सेल्सिअस मागे पुढे होईल, पण तो टिकून राहणार आहे. Same Vidarbha, same Chhatrapati Sambhajinagar, same Nashik, Ahilyanagar, इकडे अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळचा सुद्धा भाग आहे. पण अठरा तारखेपासून जे काही बंगालच्या उपसागरातलं कमी दाब आहे तो तमिळनाडूला धुवाधार पावसाची नोंद घडवणार आहे. आंध्र प्रदेश त्यामध्ये आहेच, पण त्यानंतर कर्नाटकचे जे काही शेवटचे दक्षिणेकडील भाग आहेत, ज्यामध्ये हुबळी असेल किंवा त्यापेक्षाही खालचा जो काही भाग असेल जो आपण दक्षिण कर्नाटक म्हणतोय, इथे मध्यम हलक्या पावसाची नोंद होईल. पण यामध्ये खूप वारं आहे, एवढा जोरदार मध्यम असा पाऊस यामध्ये होणार नाही, पण वारं खूप असल्यामुळे शितोडे वगैरे वगैरे होणार आहे. मग महाराष्ट्रावरती तो परिणाम होणार आहे ज्यांचे पालेभाज्या पीक असतील, द्राक्ष उत्पादक शेतकरी असतील किंवा ज्या पिकांना धुई जमत नाही अशा शेतकऱ्यांना धुई यायच्या अगोदरच अवघ्या चार पाच दिवसात एखादी सौम्य फवारणी करायची असेल तर करू शकता. तर या अठरा सतरा अठरा तारखेपासून थोडंसं सौम्य अशा प्रकारचं खवल्या खवल्याचं आभाळ, खारी आभाळ येणं किंवा सारवल्यासारखं आभाळ येणं, लालसर कलरचं आभाळ होणं हे सतरा अठरा तारखेपासून महाराष्ट्रात घडणार आहे अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये. त्यात लातूर, चंद्रपूर, हिंगोली, दक्षिण महाराष्ट्राचा समावेश आहेच. पण जसं जसं ही अठरा तारीख, एकोणीस तारीख, वीस तारीख अशा प्रकारे ह्या तीन चार तारखा असतील, यामध्ये सांगलीमध्ये थोडं खवल्या खवल्याचा आभाळ, कोल्हापूरमध्ये आहे, धाराशिव पट्ट्यामध्ये आहे, वातावरण थंडच राहणार आहे, गरमीचं वातावरण येणारच नाही. कदाचित दुपारच्या उन्हामध्ये आता जे काही सौम्य झालंय त्यामध्ये थोडीशी वाढ होईल, पण जास्त काही त्यामध्ये धाक नाही. पावसासंदर्भात जर सांगायचं म्हटलं तर पाऊस महाराष्ट्रात नाहीच. तुम्हाला मी पहिले व्हिडिओमध्ये सांगितले की आता एक सव्वा एक महिना फारसा मोठा त्रास नाहीच, पण नोव्हेंबर महिना झाला की डिसेंबर महिन्यामध्ये काही प्रमाणामध्ये थोडंफार आभाळ येणं, कुठं मोठं धारा उतरणं एखाद्या जिल्ह्याची तशी टक्केवारी होऊ शकते, कारण की शंभर टक्के तर क्लिअर वातावरण राहतच नाही बाराही महिन्यामध्ये, पण एवढा मोठा धाक नाही ज्यामुळे तुम्ही घाबराल. उलट काही जण म्हणतील की आता आम्हाला थोडासा जानेवारीमध्ये पाऊस पाहिजे, तर त्या महिन्यातल्याही शेवटच्या आठवड्यामध्ये तो नक्की येणार आहे. जानेवारी, फेब्रुवारी ह्या शेवटचा आठवडा आणि त्याचा पहिला आठवडा, इथे काय झालंय काय माहीत, प्रत्येक वर्षी थोडंफार का होईना त्या ह्या टायमिंगला वातावरण बिघडतंय. सव्वीस जानेवारीच्या पुढे नाही तर मग पहिला आठवडा इथे बघ बिघडतं म्हणजे बिघडतंच. तर अशी पद्धतीची मॉडेलनुसार तिथे डिटेल्स दिसते आहे की ह्या दोन आठवड्यामध्ये कोणता जानेवारी सव्वीस मधला आणि फेब्रुवारीसुद्धा पहिला आठवडा सव्वीसमधल्या ह्या दोन आठवड्यात पाऊस आहे, तोपर्यंत मोठा धाक नाही. हे कालही क्लिअर केलंय, मागच्या पण व्हिडिओमध्ये क्लिअर केले, काल तर व्हिडिओ घेतलाच नाही आपण, त्याच्या मागच्या पण क्लिअर केले, त्यामुळे त्या बाबतीत निश्चिंत राहा. तसं काही असल्यास थोडं जरी जिल्हे एखादून त्यामध्ये गुंतत असल्यास मी तुम्हाला क्लिअर सांगू. मग आता हा सतरा अठराच्या नंतर जे काही वातावरण बिघडत आहे त्याचा फक्त सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण भाग, ठीक आहे, याच्यामध्येच तो पाणी नाही पण धुई धुकं अशा प्रकारचं खवल्याचा आभाळ येणार आहे. तर तुमच्या पिकं कोणती आहेत त्यानुसार त्याचं नियोजन करा. सोळा तारखेला आणि सतरा तारखेला बुरशी नाशक किंवा धुईसाठी लागणारे जे काही फवारण्या असतील काम प्रकारे सौम्य पद्धतीनं करा. लगेच लय औषध आणू नका, महागडं करू नका, एवढीही प्रचंड धुई नाही. तीन दिवसाचा विषय आहे, म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, ठीक आहे, एखादे चार दिवस वाढतील पण पिकं नाजूक आहेत बऱ्याच जणांचे, त्यांना इलाज करा. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.